Bhandara तालुक्यातल्या मुजबी येथील कोठारी मेटल कंपनीच्या परिसरात 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान जुन्या विहिरीचे खोदकाम करीत असताना अचानक विहीर खचल्याने एका 30 वर्षीय कामगाराचा विहिरीत दबून मृत्यू पावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृतक रेखलाल भाऊलाल भारसाकडे, राहणार बीड सीतेपार, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा असे मृतक युवकाचे नाव आहे. सदर कंपनीमध्ये गत 12-13 दिवसांपासून निकृष्ट विहिरीचे खोदकाम सुरू आहे. विहिरीत खोदकामात 3 मजूर काम करीत होते. अशा परिस्थितीत विहिरीचे खोदकाम सुरू असताना अचानक विहीर खचल्याने 2 मजुरांना विहिरीतून बाहेर काढण्यात यश आले, तर एक मजूर विहिरीच्या मलम्यात दबून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृतकाला विहिरीतून काढण्यासाठी सकाळी 11:30 वाजतापासून जेसीबी मशीन व पोकलेन मशीनच्या सहाय्याने बाहेर काढण्यास सुरुवात होती. मलब्यात दबलेला मृतदेह काढण्यासाठी युद्धस्तरावर जलद गतीने काम सुरू होते. मृतदेह बाहेर काढण्यास गत 12 तास पोकलेन मशीनने खोदकाम करून मृतदेह हाती लागले. सामान्य रुग्णालय भंडारा येथे शवविच्छेदनाकरिता मृतदेह नेण्यात आले. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.